Audio Jungle.
नमस्कार, माझं नाव स्वप्नील नवनाथ पोखरकर.
हां हां.
मी ओझर गावचा ग्रामस्थ आहे.
हां.
आणि आमच्या इथे हा जो रोड झालेला आहे सिमेंट कॉन्क्रीटचा, तो रोड झाला त्याच्यामध्ये अ, सुरुवातीपासून मी त्या सरपंच मॅडमला सांगत होतो की व्यवस्थित होत नाही.
हां. हं.
मी त्यांना कॉल देखील केला होता, पण ते कुठ कधी इथे बघण्यासाठी पण आले नाही.
हं.
मला फक्त म्हणत होते की मी करून घेते करून घेते. इथे खाली पण बघितलं आपण, तर इथे पिचिंग पण नाही केलं त्यांनी, सगळी माती आहे आणि खाली दगड वगैरे काहीच न लावता त्यांनी तसंच त्याच्यावरती सिमेंट कॉन्क्रिटीकरण केलेलं आहे.
हं. हं.
इथून तिथून रस्ता केला आहे आणि तो त्याची कोणतीही लेवल काढलेली नाही आहे.
हं. हं.
मी त्यांना म्हणत होतो तर माझं पाणी इथून जाऊ शकत नाही, तिथून गटर काढून द्या आणि मगच तुम्ही पाणी किंवा रस्त्याचं काम करा.
हं. हं. हं.
पण ते देतो देतो म्हटले, माझ्याकडून लिहून घेतलं ग्रामपंचायतमध्ये बोलून, सगळ्या गावांना जमा केलं, माझ्यावरती दबाव आणून त्यांनी हे लिहून घेतलं, पण मला काहीच दिलं नाही.
हं.
मी त्यांना एक पाचशे रुपयाचा स्टॅम्प दिला होता की इथून मी पहिल्यांदा पाणी काढून देईल, पाण्याची सोय करून देईल आणि रस्ता व्यवस्थित करून देईल म्हणून.
काय लिहून दिलं होतं? हां. हं. हं.
पण रस्ता पण तिरका केलेला आहे आणि त्याला कोणतीही लेवल नाही आहे.
हं.
तिकडे जर पाणी ओतलं तर ते सगळं पाणी आपल्या म्हणजे माझ्या शेतामध्ये येते.
हं. हं. हां.
आता हा रस्ता इतका उंच झालेला आहे की माझा ट्रॅक्टर किंवा कोणतीही गोष्ट इथून वरतीच येऊ शकत नाही.
हां.
म्हणजे आता मला माल काढायचा म्हटला पण मी कोणत्याही पद्धतीने काढू शकत नाही इथून वरती रस्ता, इतका वरती रस्ता झालेला आहे, खाली रस्ता म्हणजे व- शेत माझं खाली गेलेलं आहे.
हं. हां. हां. हं.
मी त्यांना पहिल्यापासून सांगत होतो की हा तुम्ही रस्ता खोल घ्या, तर ते मला फोनवर म्हटले की मी खणून घ्यायला सांगितलेलं आहे.
हां. हां.
मी कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं की तुम्ही खणून घ्या आणि मग करा.
हं. हं.
ते म्हणजे मला ग्रामपंचायतीने जसं सांगितलं आहे तसंच मी करणार आहे म्हणून.
हं. हं.
आणि सगळा उतार माझ्या र- म्हणजे माझ्या शेताच्या बाजूला केलेला आहे. आता इथून पाणी जाण्याची सोय केली होती पण तिथून पाणी पण जात नाही आहे.
हं. अच्छा.
म्हणजे ते काढून देतो म्हटले, माझ्याकडे त्यांचं कॉल रेकॉर्डिंग पण आहे. ते म्हटले होते मला फोनवर की मी तुला मशीननी जर नाही काढता आलं तर यांनी काढून देईल, हाताने खणून काढून देईल.
याचा पाठपुरावा केला का तुम्ही इथून अ, व्यवस्थित मला हा रस्ता करून द्या वगैरे?
हा हा त्यांना मी पत्र पण दिलेत, म्हणजे रस्त्यासाठी रस्ता कोणत्या निधीतून मंजूर झालेला आहे त्याचं मला एस्टिमेट मागितलं, ते सुद्धा मला दिलेलं नाही आहे.
हां. हां. हां.
त्या त्याच्यानंतर नाही, उत्तर काहीच देत नाही आहे.
त्यावर उत्तर देतायत की नाही देत ते?
म्हणजे मी तीन ते चार अर्ज आहेत माझ्याकडे, मी पंचायत समितीला देखील अर्ज केला आहे.
हां. हां.
हा रस्ता फुटला होता, काम केल्यानंतर रस्ता फुटला, पण तो रात्रीरात त्यांनी अ, दुरुस्त करून घेतला.
हां. हां. हां.
त्याची कुठेच वाच्यता केली नाही, कुठे तक्रार केली नाही.
हां.
हा रस्ता बसत नसताना सुद्धा तो करून घेतलेला आहे रस्ता.
रस्ता कधी झालेला आहे हा?
हा सहा फेब्रुवारी, सहा सात फेब्रुवारी रस्ता झाला, त्याच्यानंतर वीस फेब्रुवारीला तो फुटला.
हं. हां.
त्याचे फोटो पण मी माझ्याकडे काढून ठेवलेले आहेत. त्या कॉन्ट्रॅक्टरला
मग तो अ, रोड फुटला त्याचं काय केलं त्यांनी पुढे?
नाही, तसंच एकदम रात्रीतून त्यांनी माणसं बोलवली, तो खणून घेतला.
हां. हां.
तिथे ते लाईटचा एक हे होता, म्हणजे ताण्या होता, तो ताण्या पण काढून टाकलाय.
हां. हां.
आता तो लाईटचा पोल पण एकदम म्हणजे पडायच्या अवस्थेत झालेला आहे.
हां.
तो तो ताण्या काढून टाकल्यामुळे ते पण घरापुढेच आहे माझ्या, आणि ते पण कधीही पडू शकतो अशी परिस्थिती.
हां. हं. मग हा रस्ता रस्त्याला एवढा विरोध होता तरी हा रस्ता करण्याचं कारण काय?
त्यांनी त्यांनी दबाव आणून म्हणजे मला म्हटले तू रस्त्याला गावच्या विकासाला विरोध करतोय, म्हणून मी त्यांना म्हटलं जाऊ द्या, होऊ द्या रस्ता.
हं.
पण त्याचा त्रास मी सांगत होतो त्यांना की माझं शेत खाली आहे आणि त्याच्या शेतामधून पाणी जाणार नाही, मग तो रस्ता खोल घ्या, खोल करून घ्या तो रस्ता.
हां. हं. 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 हं.
पण ते म्हटले हो करून घेतो.
हं.
आणि नंतर मग काम चालू झालं तेव्हा पण मी आलो, तेव्हा अडवलं तर मला इथल्या काही लोकांनी शिव्या, ग्रामस्थ पण आले त्यांनी शिव्या पण दिल्या मला.
ग्रामस्थ सुद्धा आले होते इथं, परत आले होते ग्रामस्थ,
हां.
पण तरी पण मी त्या त्या ग्राम म्हणजे सरपंच बाई समोर असताना शिव्या दिल्या, पण
ग्रामस्थ पण आले होते.
हां.
मी काय बोललो नाही, म्हटलं जाऊ द्या चालू द्या काम. पण त्यांनी म्हणजे एकदम अजून आता विरोधच म्हणजे मा माझ्या चुकीच्या बाजूने पाणी काढलेलं आहे आणि मी आता शेतातून सुद्धा बाहेर निघू शकत नाही.
हं. हं. म्हणजे तुम्ही रस्ता खोल करायल करून घ्या असं सांगितलं होतं, पण त्यांनी ते न करता उंच करून घेतलाय.
हो असं सांगितलं, उंच करून घेतलाय म्हणजे वरच्या वर रस्ता केलेला आहे तो, त्याला कोणतीही म्हणजे लेवल सुद्धा काढलेली नाही त्या कॉन्ट्रॅक्टरनी.
हां.
त्या कॉन्ट्रॅक्टरला फोन करून मी सांगितलं की तू रस्ता थांबवतो म्हणतो, नाही तुम्ही नाही मला सांगायचं, ग्रामपंचायत मला सांगेल म्हणून.
अच्छा.
हां,
आता तुमचं म्हणणं काय आहे?
मला काय नाही, मला फक्त शेतातून बाहेर निघायला हा रस्ता जो केलेला आहे त्यांनी उंच, तो व्यवस्थित करून द्यावा.
हं. हं.
कारण माझं इथून तिथून साडेपाचशे फूट आहे. जर मला शेतातून बाहेर पडायचं म्हटलं तर इकडे माझं पाच फूट जाईल, म्हणजे पा पाचशे फूट बाय पाच फूट म्हटलं तर अडीच तीन गुंठे जातं.
हं. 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 हां.
मला क्षेत्र आहे पंचवीस गुंठे, त्यातलं पाच गुंठेचं क्षेत्र गेलं तर मी माझं म्हणजे उदरनिर्वाह कसा चालवायचा.
हां. हं.
आणि त्या बाहेर पडण्यासाठी त्यांना मी विनंती करतोय की तुम्ही हा रस्ता खोल करून द्या मला.
हां.
शंभर फुटाचाच रस्ता आहे, जास्त पण लांब नाही आहे.
हां.
तो पुढचा झालाय तो झालाय ठीक आहे, पण माझ्या शेतातून बाहेर पडेल इतका तर तुम्ही मला व्यवस्थित करून द्या. ते पण ऐकत नाही आहे.
हां.
मी त्यांना याचा सुद्धा अर्ज दिला की माहितीच्या अधिकाराचा तो अर्ज दिला, त्याला पण त्यांनी उत्तर दिलेलं नाही आहे.
अच्छा.
हां
म्हणजे हे मनमानी कारभार चालू आहे थोडक्यात.
हो, दबाव टाकूनच ते काम करतायत. म्हणजे मला माझ्या आईला कधी पण इथे बो जर मी बोललो ना तर ते मला म्हणतात तुझं काही गेलेलं नाही आहे, हा रस्ता आमच्याच हद्दीत झालेला आहे, अशी त्यांची भाषा असते.
अच्छा. हं. हं. मी सरपंच मॅडमला अनेकदा कॉल केले, पण अ, ते म्हटले आम्ही सामंजस्याने करून देऊ. पण ते आता काही फोन देखील उचलत नाहीये.
ते माझा पण म्हणजे मला पण ते कोणत्याही म्हणजे मी आता कालसुद्धा एक पत्र दिलं पंचायत समितीला, पण त्या फोटोसहित पत्र दिलं आहे.
हां.
मग ते साहेब पण तिथं होते, ते म्हटले मी बघतो, मी त्यांचं बिल काढणार नाही.
हां.
पण मला त्याच्या बिलाशी काही घेणं देणं नाही आहे, मला माझी सोय झाली एवढं माझ्यासाठी महत्त्वाचं आहे.
हं.